अलिबागच्या घरातील दुसऱ्या दिवशीची आमची सकाळ उपमा आणि चहा घेऊन झाली. इथे बाहेर बघा किती ऊन आहे आणि या उन्हामध्ये थंडगार उसाचा रस म्हणजे आ हा हा सुख. शतायू ना याला हाफ ज्यूस म्हणतो. बाहेरच्या उन्हाला हा थंडगार उसाचा रस दाखवून तो पिऊन घेतला. इथे खिडकीत बसून मस्त गाड्यांची, येण्या जाणाऱ्यांची वर्दळ बघत बसणं हा मस्त एक आमचा टाइमपास असतो. तुम्ही बघाल तर म्हणाल, अरे काय या लहानग्याला कामाला लावलंय. तर नाही हा, याने मुद्दाम बाबांच्या हातातला झाडू काढून घेतलाय आणि हे काम करायला घेतलंय. पाण्यातली अशी सगळीच कामं करायला त्याला खूप आवडतात.
मज्जा वाटते का तुला? मज्जा वाटतेय असं.
इथे मिस्टरांनी अलिबागच्या मार्केटमधून मस्त कोवळा मुळा आणला होता, त्याची छान अशी भाजी केली. भाकरीचं पीठ मी मुंबईहून घेऊनच आले होते, म्हणून म्हटलं चला आज मस्त पालेभाजी आणि तांदळाची भाकरी असा मेन्यू करूयात. मग काय, घेतल्या भाकऱ्या करायला. एरवी सकाळी मुलांच्या शाळा, ऑफिसची गडबड या सगळ्या घाई गोंधळामध्ये भाकऱ्या करणं फारसं होत नाही. आवडत नसलं तरी म्हणून चपातीच घेऊन जावी लागते टिफिनला. मग अशी संधी आणि वेळ मिळेल तेव्हा आपणच आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची. आज भाकरी करता करता माझ्या हाताला थोडा चटका लागला तव्याचा आणि मग त्या बहिणाबाईंच्या ओळी आठवल्या. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अगदी सुरुवातीलाच भाकरी करताना हाताला चटका लागल्यामुळे बाकीच्या भाकऱ्या जरा जपूनच केल्या. 2 दिवसाच्या सुट्टीचा आनंद घ्यायला म्हणून आलेली मी इथे अलिबागला आल्यावर एक वेगळाच उत्साह येतो काम करण्याचा आणि मग खरंच विसरून जाते की खरंच आपण सुट्टी एन्जॉय करायला आलो आहोत.
खरं खरं सांगा, भाकरी अशी टम्म फुगल्यानंतर कोणाला समाधान वाटतं? मला तर खूप बरं वाटतं जेव्हा भाकरी अशी छान टम्म फुगते.
काय करतोय? इथे शतावीची कलाकारी चालू आहे.
दुपारचे 2 वाजलेत, भयंकर ऊन आहे बाहेर.
इथे शतावीने बघा, हा कुठला तरी जुना खेळ आहे, त्याच्यापासून छान छान कलाकारी केली रे, मस्त वाटतं एकदम. काहीतरी त्याचा टाइमपास चालू आहे.
इथे आता माझं जेवण रेडी झालं होतं. मी आज मस्त गोडं वरण, भात, मुळ्याची भाजी, भाकरी, मिस्टरांनी ताक आणलं होतं, मी कुरडया तळल्या होत्या आणि हे मिस्टरांना हवं होतं आज लोणचं, पण लोणचं काही नव्हतं अवेलेबल, म्हणून मग मस्त कच्च्या कैरीवरच मीठ मसाला लावून ते लोणचं म्हणून दिलं. आणि आता हे मिस्टरांसाठीचं छान असं ताट रेडी करून दिलेलं आहे. या उन्हाळ्यामध्ये सारखं काहीसं थंड खावंसं प्यावंसं वाटतं, म्हणून ही डेपोच्या समोर जो कन्हैया आईस्क्रीमवाला आहे ना, त्याच्याकडून ही छान ही आमची फेवरेटवाली आईस्क्रीम आणली. या आईस्क्रीममध्ये पिस्ता, मँगो, चिकू हे फ्लेवर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त, अगदी आपल्या नॅचरलच्या आईस्क्रीमला पण मागे टाकेल असे आहेत. तर आजचा अलिबाग स्पेशल हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Shloku Shattu Family चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.